राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पंचविसाव्या वर्धापन दिनानिमित्त आंबेगाव तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष विष्णू काका हिंगे यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी बोलताना ॲडव्होकेट प्रदीप वळसे पाटील म्हणाले की सहकार महर्षी स्वर्गीय दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील यांनी जुन्या पिढीतील कार्यकर्त्यांना राजकीय प्रोत्साहन देऊन पाठबळ दिलं, संघटनात्मक बांधणी केली आणि राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिरूर आणि आंबेगाव तालुक्यामधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते घडले होते. त्यांना पक्षाच्या विविध पदांवर विविध संस्थांचे पदाधिकारी म्हणून कार्यकर्त्यांची समाजात ओळख निर्माण करून दिली. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रौप्य महोत्सवी वर्धापन दिनानिमित्त आगामी काळामध्ये सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी एकजुटीने काम करूयात असा निर्धार देखील वळसे पाटील यांनी यावेळी व्यक्त केला आहे. यावेळी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे, कार्याध्यक्ष प्रकाशराव घोलप, शरद बँकेचे व्हाईस चेअरमन विवेकदादा वळसे पाटील, तालुका महिला अध्यक्षा सुषमाताई शिंदे, कार्याध्यक्ष निलेश स्वामी थोरात, सर्व कार्यकर्ते, सर्व सेल पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. Doctor Atul Sable, Zoom on news, Ambegaon.